मस्त झणझणीत असं आपलं हे dhaba style chicken ready झालंय. दिसायला जेवढं भारी दिसतंय चवीला तेवढंच अप्रतिम लागणार आहे. नमस्कार, कुक विथ छायामध्ये आज आपण अगदी dhaba style chicken बनवणार आहोत. विशेष म्हणजे कुठल्याही वाटणचा वापर न करता अगदी जबरदस्त असं आपलं हे चिकन रेडी होणार आहे. तर चला रेसिपी करायला घेऊया. dhaba style chicken बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलंय. चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, एक चमचा भरून आपल्याला काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला धने जिरे पूड घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा भरून आपल्याला ह्यात तूप घालायचं आहे. तूप घातल्याने छान असं आपलं चिकन रेडी होतं. हे सर्व आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी मीडियम आकाराचे चार कांदे उभे कापून घेतलेत. कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये कांदे घालून आपल्याला कांदे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी जर ही रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. चिकन मॅरिनेशनसाठी पुढे आपल्याला एक वाटी भरून घट्ट दही घालायचं आहे. पुदिना, कोथिंबीर व हिरवी मिरची याला बारीक वाटून घेतलेलं, त्याची चटणी आपल्याला घालायची आहे दोन चमचे भरून. आणि जो कांदा आपण फ्राय करून घेतलेला ना तो व्यवस्थित हाताने क्रश करून दोन मूठभर आपल्याला त्यात कांदा घालायचा आहे आणि हे सर्व आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. हिरवी चटणी आणि फ्राय कांद्यामुळे चवीला चिकन अगदी जबरदस्त लागतं. हे चिकन आपण मॅरिनेशनसाठी अर्धा तास बाजूला ठेवूया. अर्धा तास झाला की कढईमध्ये दोन पळी आपल्याला तेल घालायचं आहे. जे कांदा फ्राय केलेलं त्याच तेलाचा मी इथे वापर केला आहे. दोन चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. कढईमध्ये आपल्याला दोन तेजपत्ते घालायचे आहेत. दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो मी उभे कापून घेतलेत ते घालायचे आहेत. टोमॅटो आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. टोमॅटो फ्राय झाले की त्यामध्ये आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन ते घालायचं आहे.
चार मिरच्या मी उभ्या कापून घेतल्यात, त्यावरून घातल्यात. कोथिंबीर घालायची आहे मूठभर आपल्याला, त्याचबरोबर एक मूठभर पुदिना घालायचा आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपलं हे चिकन रेडी होतं. एक पाच मिनटं आपल्याला चिकन छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून वीस मिनटं स्लो गॅसवर आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. एक वीस मिनटं झाली आहेत आणि पाहू शकता मस्त तर्री आली आहे, दिसतंय ना अगदी ढाबा स्टाईल. वरून कोथिंबीर आणि पुदिन्याने गार्निशिंग करून घेऊया आणि खाण्यासाठी आपलं चिकन रेडी झालंय.